नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले तर हॅपी नवरात्री तुम्हाला सर्वांना. देवी माता तुम्हाला सर्वांना सुखी ठेवो आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो. आणि आजचा कलर आहे येलो. तर माझा पण 9 दिवसाचा उपवास असतो, माझ्या घरात देवी असते. सो मी विचार केला की मी आज माझा रुटीनचा ब्लॉग पहिले बनवून घेते आणि माझी जी मनातली गोष्ट आहे ती मी तुमच्यापर्यंत शेअर करते. तर आजचा माझा विषय आहे मराठी Big boss. Sorry, जरा आवाज माझा कमी येत असेल कारण माझ्या बिल्डिंगमध्ये देवी माता असल्यामुळे ते गाण्यांचा आवाज येते. सो माझा आजचा विषय आहे मराठी Big boss. तर आल्यापासून माझं आवडता कंटेस्टंट अभिजित सावंत आणि सूरज मला भयंकर आवडता, खूप आवडता, छान. अभिजित सावंत मला पहिल्यापासून आवडतो आणि सूरजला मी ओळखत नव्हते, पण तो गरीब आहे, साधा मुलगा आहे, त्याच्यामुळे तो मला खूप आवडतो. पण जर गेमच्या दृष्टीने बघितलं तर सूरज असं काहीच करत नाही आणि खूप दिवसापासून असं सर्वांनाच वाटत होतं त्यांनी काहीतरी करावं, बोलावं वगैरे. तो साधा बोलतसुद्धा नाही तिथं. तर मला थोडंसं माझं आता मागे एक तास झाला, 2-4 दिवसापूर्वी एक तास झाला की ह्या गेममध्ये कोणाचं योगदान किती. आता ते कंटेस्टंट असल्यामुळे ते काही बोलू शकत नाही, कारण त्यांना माहिती आहे सूरज सर्वांचा आवडता आहे, ते मध्ये काही बोलू शकत नाही. पण त्याला 6 लाखाची पाटी त्याच्या गळ्यात गेली, तर ते मला काही आवडलं नाही, कारण की त्याचं योगदान सर्वात कमी आहे, पण त्याला 6 लाखाची त्या लोकांनीच दिली, त्यांनी आपापसातच दिली. पण त्याने पण तो पण बोलतो की हां माझं 6 लाखचं योगदान आहे, पण ते मला काही पटलं नाही की तिथं माझं आवडतं जान्हवी आणि निक्की मला अजिबात आवडत नाही. पण मग त्यांच्यापेक्षा पण त्याचं योगदान जास्त आहे का? नाही ना. आणि तो काहीच करत नाही, झापूक झुपूक करतो. बिग बॉसने मध्ये बोलवलं थोडंसं तर तेवढं झापूक झुपूक करतो, त्याला झापूक झुपूकचा अर्थ पण माहिती नाही. पण जाऊ दे, भोळा आहे, साधा आहे. त्याला कोणी विचारलं तुला काय करायचं, तर तो बोलतो मला लग्न करायचं आणि संसार करायचं. अरे तुझं इथून करिअर स्टार्ट होतं आहे आणि असल्या गोष्टी. त्याला बिग बॉसची ट्रॉफी जरी मिळाली ना तरी तो पुढं चालून त्याला काम भेटेल, पण तो काय काम करेल? तो बोलतच नाही. समोरचं काय सांगतो, काय काही गोष्टी अचीव करायच्या असतात तर काही म्हणजे काही करत नाही तो. माझा आवडता खूप आहे, तिथं माझं कोणीही नाही आहे, पण आवडता माझा अभिजित सावंत आहे, तो पण रिअलच खेळतो आहे. पण मला असं वाटतं जनता शेवटून जनताच्या याच्यावर आहे, पण एक खरं विचार करता तिथं सर्वांचं योगदान आहे. मग तर बिग बॉसमध्ये असं होईल की जे कमी बोलता ते जातील आणि ट्रॉफी जिंकून आणतील, गरीब गरीब जातील तिथं जातील आणि ट्रॉफी जिंकून आणतील, कारण त्यांना सवय होईल की सूरज पण काहीच बोलत नव्हता, गप्प बसत होता.
पण माझ्या मताने असं न करता मला असं वाटतं की तिथं सर्व कामं सोडून आले, बाहेर कोणाला काम असतील नसतील, आणि जर नसेल ते व्यक्तीला बाहेर काम मिळेल आणि ते व्यवस्थितशीर बाहेर काम मिळाल्यावर करेल. पण मला नाही वाटत सूरज काही कुठल्या कामाचा पण म्हणजे तो काय बोलताना असं संधीचं सोनं करत नाही, ह्यातली गोष्ट काही गोष्टी अचीव करत नाही. तर त्याच्यामुळे माझा आवडता खूप आहे सूरज, पण आता काही वेळ गेली, आता काही त्याला बिग बॉस सांगून कंटाळा असेल बिचारा, काहीतरी कर असं, पण तो काहीच करत नाही. तर मला असं वाटतं अभिजित सावंतने जिंकायला पाहिजे, कोणीही जिंको, कारण सर्वांचं योगदान आहे तिथं, सर्व कष्ट घेत आहे, सर्व कष्ट घेत आहे. सूरज सोडला तर तो ट्राय करत असेल त्याच्या पद्धतीने, त्याला जेवढं जमतं तेवढं करत असेल, नाही जमलं तो तरी काय करणार. पण मला असं वाटतं की सूरजपेक्षा खूपपेक्षा सर्व चांगले. सॉरी, माझं बोलताना काही हे झालं असेल, चुकलं असेल, पण मी त्याला चुकीचं बोलत नाही. तो गरीब आहे, त्याची गलती नाही. पण मग इथं तो गेम गरीब आणि अमीरचा नाही आहे, तो टॅलेंटचा गेम आहे, रियालिटीचा. हा तो रिअल दाखवतो आहे, जो आहे तो दाखवतो, पण असं पण नाही चालत ना. मला हे तुमच्याबरोबर शेअर करावं असं वाटत होतं म्हणून मी शेअर केलं आहे. काही चुकलं असेल तर सॉरी. सो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, हॅपी नवरात्री.